धमाकेदार मान्सून सेल. द्वारकादास शामकुमार यांच्या साड्यांचं कलेक्शन अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करण्याची सुवर्ण संधी. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपो खोपोली या ठिकाणी आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं धमाकेदार असं काठपदर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. कलेक्शन एकदम प्रीमियम असणार आहे, धमाकेदार ऑफरमध्ये असणार आहे. सो व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
ते एक कांजीवरमच्या साड्या ते की मिनिमम ते 3, 3.5, 4 हजारची रेंज असते.
हं, हं.
पण आता ते ऑफरमध्ये आम्ही एकच रेंज मॅनेज केलेले आहे. लिमिटेड स्टॉक असणार आहेत. पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये फक्त 4000ची वस्तू 2000 रुपयाला मिळणार आहे.
वॉव! 50% डिस्काउंटमध्ये.
हे काय फायदा घ्यायचे असेल आता ते मान्सून सेलमध्ये हा फायदा घ्या, कारण ह्या फायद्यामध्ये आपल्याला खूप फायदा होणार आहे. का खरोखर म्हणजे ते रेटला विकलेल्या साड्या आता एकदम अगदी कमी रेटमध्ये मिळणार आहे आणि हा फक्त एक लिमिटेड स्टॉक असणार आहे. याच्यामध्ये डिझाईनर सुद्धा भरपूर येणार आहे पूर्ण हेवी बॉर्डरमध्ये. फक्त सॅम्पल म्हणून हे पीस दाखवतो मी. आता हे वस्तू बघता सगळ्यावर 4000चा किंमत ते लोगो येणार आहे, ते की डायरेक्टली आपल्याला 2000 रुपयाला मिळणार आहे.
हो.
सिंगल साडी सुद्धा परचेस करू शकता. त्यानंतर नेक्स्ट व्हेरायटी पण याचे येणार आहेत. आता ही डिझाईन बघताय, याच्यामध्ये पण ऑल ओव्हर जरीमध्ये, याच्यामध्ये दोन क्वालिटी आहे.
हं. हं.
आता ही 6000ची कडियाल पैठणी आहे, ते की आपल्याला 6000ला जोडी मिळणार आहे जोडी ऑफरमध्ये, ते की फक्त 3000 रुपयाला विकणार आहेत आपण.
हं. अच्छा, जोडी ऑफरमध्ये आहे. खूप सुंदर. मार्केटमध्ये 5, 5.5, 6,000 याच्या रेट आहेत. मात्र द्वारकादासच्या कुठल्याही मुंबई युनिटमधल्या शाखेत गेला तर तुम्हाला 3000 रुपयाला मिळणार आहे 6000ची ही पैठणी.
आता हे पण मुंबईला चॅलेंज आहे की हे रेटमध्ये ही वस्तू कुठेच नाही मिळणार.
हं, हं, हं.
तुम्ही बघू शकता कलर्स कॉम्बिनेशन, ते इथून विकणारे कारी घेऊन जातात ना, ते कमीत कमी 5-6 हजारला विकतात हे साड्या.
अच्छा, हां. म्हणजे घरगुती व्यावसायिक पण घेऊन जातात लोक.
हां, कारण ही रेटमध्ये काहीच खोटं नाही, आम्हाला एकदम फ्रेश स्टॉक आहे पूर्ण आणि हा लिमिटेड स्टॉक आहे, फक्त मान्सून सेल म्हणून हा रेटमध्ये मिळणार आहेत.
हं.
आणि आणखीन पण भरपूर आम्ही ऑफर लावलेले आहे. आता ही बारीतल्या साड्या तुम्ही कुठली जर परचेस करणार आहे तर याच्यामध्ये तुम्ही 3 ते 4 हजारची एवढं पैठणी आहे ते सुद्धा 1199 रुपयामध्ये खरेदी करू शकता.
मस्त.
हे परचेस.
आणि असल्या धमाकेदार ऑफर आपल्याला द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपो खोपोली या ठिकाणी तर मिळणारच आहे, सोबत मुंबईच्या सगळ्या ब्रांचमध्ये या साड्यांचं कलेक्शन याच रेटमध्ये अवेलेबल आहे.
आता हे बघा, हे सॉफ्ट सिल्कची साड्या आहे, हे कॉपी नाही आहे, राईट आहे, पूर्ण ओरिजिनल पीसेस आहे.
हं.
ऑल ओव्हर ब्लाऊज सुद्धा याचा पूर्ण भरलेला आहे ना बारीक जरीमध्ये. हे साड्या सुद्धा आता ऑफरमध्ये मिळणार आहे आपल्याला. म्हणजे याच्यामध्ये हा बघा ब्लाऊज सुद्धा बघा एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये, पूर्ण ऑल ओव्हर शूज बॉर्डर आणि ऑल ओव्हर जरीमध्ये.
मोठ्या आहेत.
याच्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 डिझाईन आहे
मस्त. डिझाईन व्हॅरिएशन, सगळं ट्रेंडी साड्याचं कलेक्शन आहे. असं कलेक्शन तुम्हाला.
आणि फ्रेश स्टॉक आहे, म्हणजे सिंगल सिंगल पीस राहिलेले म्हणून असं नाही, पूर्ण फ्रेश स्टॉकवर आहे.
हो. या साडीचा प्राइस काय असणार आहे?
याच्यामध्ये वेगळी वेगळी रेंज आहे. याच्यामध्ये 5000ला जोडी सुद्धा आहेत, हे 4000ला जोडी सुद्धा आहे. आता खाली बघतो हा 4000ला जोडी आहे, हे 2500 रुपयाला आहेत, हे 4.5ला जोड आहे.
मार्केटमध्ये या साड्या 3, 3.5, 3,000 4,000ला सिंगल पीस मिळते.
आता याची रेट आहे ना सगळे अर्धी किंमतमध्ये. आता ही 3500ची आहे तर हाफ रेटमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी 8 कलर असणार आहे. आता ही 4500ची आहे तर हाफ रेटमध्ये मिळणार आहे. हा सगळा सॉफ्ट फॅब्रिकमध्ये डिझाईन आहे भरपूर आहे याच्यामध्ये.
फ्लॅट 50% डिस्काउंटचं कलेक्शन आहे.
50% डिस्काउंटमध्ये हा कलेक्शन आपल्याला मिळणार आहे.
ओके.
आणि डिझाईन आहे बघा याच्यामध्ये. आता तुम्ही डिझाईन आहे, भरपूर डिझाईन आहे याच्यामध्ये. कुठली पण वस्तू बघा, प्रत्येकची अर्धी रेट ना, ओरिजिनल जरीमध्ये.
हां,
याच्यामध्ये पूर्ण आहे ना जरीचं काम केलेलं येणार आहे, म्हणजे असं फॉईल वर्क नाही आहे.
खूप सुंदर.
आणि या साड्या सगळ्या ऑफिशियल वेअर साड्या आहे. म्हणजे 3500ला जोडी आहे, 4.5ला जोडी आहे, 4ला जोडी आहे, 1500 3000ला जोडी आहे, असं वेगळे वेगळे स्टॉक आहे याच्यामध्ये. पश्मिनाची डिझाईन येतील, जरीची डिझाईन येतील, बॉर्डर हेवी येणार आहे, असं भरपूर कलेक्शन आहे. हा युनिक कलेक्शन आहे एकदम, ते की आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे.
युनिक आहे, फॅन्सी आणि डिसेंट आहे, ऑफिस वेअरसाठी वगैरे फार मस्त असं कलेक्शन आहे.
आता हे टिसू धर्मावरमची साड्या, ते की मिनिमम 5000 6000ची रेंज असते, पण आता आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे. 5000ची साडी फक्त 2500ला. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स डिझाईन्स भरपूर आहे. हा टिसूमध्ये फॅब्रिक येणार,
ही भारी साडी आहे, बघू शकता.
कलर्स डिझाईन भरपूर आहे याच्यामध्ये.
हेवी सोलो कोरो आणि ट्रेंडी कलेक्शन आहे. जबरदस्त साड्या आहेत.
आता हे सरोजकीमध्ये सुद्धा ही 4000ची आहे, पण आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहे फक्त 2000ला. कलर्स बघू शकता, म्हणजे आपल्याला एकदम युनिक, म्हणजे तुम्ही अनुमान सुद्धा लावणार नाही एवढा फायदा होणार आहे आपल्या इथे. आता ही बनारसी सिल्क साडी, ते की मिनिमम आम्ही 2700 2800 3500 रुपयाला सेलिंग केलेली साडी आता 4000ला जोडी आहे.
वाव.
ओरिजिनल बनारसी सिल्क. असं तर बनारसीमध्ये आम्ही आमच्याकडे 1000 रुपयापासून आहेत, पण हे हेवी बॉर्डरमध्ये आणि ऑल ओव्हर सरोजकीचं काम येणार आहे आणि ब्लाऊजसुद्धा पूर्ण हेवी येणार आहे, ते की पूर्ण फ्रेश स्टॉक आहे आणि याच्यामध्ये क्वांटिटी आपल्याला पाहिजे तेवढे पीस मिळेल. असे डिझाईन येतील वेगळी वेगळी.
मस्त.
आणि हेवी तानाबाना आहे, जुल्ला आहे, असे सुद्धा याच्यामध्ये हेवी हेवी पीस येणार आहे, ते पण आपल्याला 2500 3500 4000 अशी रेंजमध्ये.
ही भारी साडी आहे, बघू शकता. जरीमध्ये दोन व्हेरिएशन आहेत.
आणि ते 10% डिस्काउंटचे ते वस्तू आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्टली 20% डिस्काउंट करून मिळणार आहे आता. हे बघा युनिक कलेक्शन.
सगळं हेवी कलेक्शन आहे आणि 50% डिस्काउंट.
आता हा हेवी फॅन्सीचे पीस आहे, ते पण आपण कुठे कार्यक्रमला वगैरे पण घालू शकतात. आणि सरोजकीचं काम येतील पूर्ण.
लाईट चार्ट वर कलर कॉम्बिनेशन.
याची रेंज असणार आहे सगळ्याची म्हणजे 3300 4000 7000 असे रेंज होते सगळ्यांची, पण आता आम्ही एकच रेंज केलेली आहे सगळ्या साड्याची. याचे कमीत कमी याच्यामध्ये 500 साड्या अवेलेबल आहे, ते की म्हणजे 500 कस्टमरला याचा फायदा मिळू शकतो.
ओके,
ते की 4000ची साड्या सगळे आपल्याला आता 2000 रुपयाला मिळणार आहे.
सुंदर, मस्त, एकदम भारीतली साडी आहे. 50% डिस्काउंटमध्ये पोस्टर पीस आहे, तुम्ही बघू शकता. 4000ची 2000ला. सुंदर कलर आहे, सुंदर डिझाईन आहे आणि जबरदस्त ऑफर आहे.
डिझाईन्स कलर्स भरपूर आहे. डार्क कलर पाहिजे असेल तर डार्क कलर सुद्धा मिळेल याच्यामध्ये, लाईट कलर्स पाहिजे तर लाईट कलर सुद्धा मिळेल. आणि ऑल ओव्हर सरोजकीचं काम येणार आहे. आणि हे सगळे बॉक्स आपल्याला पॅकिंग प्रीमियम पॅकिंग सोबत हे पीस मिळणार आहेत.
पॅकिंग आहे का?
हे सगळे बॉक्स प्लास्टिक पॅकिंग पीस आहेत.
वाव, कलर कॉम्बिनेशन बघू एकदम हेवी.
एकदम युनिक पीस आहे. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटी दाखवू शकतच नाही, एवढी व्हरायटी आलेली. हे फक्त सॅम्पल आहे. आणि आणखी सुद्धा आता 15 जून नंतर आमच्याकडे ऑफर चालू आहे, तर भरपूर व्हरायटी आणि चालूच येतात. प्रत्येक साड्यामध्ये हजार हजार पीस, 1500 1500 पीस अवेलेबल आहे. गोडाऊनमध्ये सगळे स्टॉक येतो, तसं लागेल तसं तुम्हाला पाहिजे तेवढे क्वांटिटीमध्ये मिळून जाईल. आणि आयरी साड्या फक्त आपल्याकडे 150 रुपये, 200 रुपयापासून रेंज सुरुवात होते. आणि प्रीमियम कलेक्शन सुद्धा इथे हा पूर्ण डिपार्टमेंट वेगळं मॅनेज केलेला आहे. इथे सगळे हा प्रीमियम कलेक्शन मिळतो.
आणि पार्किंगला वगैरे भरपूर व्यवस्था आहे.
पूर्ण आहे तिथे.
आणि एकदम हायवेवर हे दुकान आहे, ह्याच्यापासून स्टेशन
पुणा हायवे, शांतीनगर खोपोलीमध्ये गुड लक स्टोअर आणि स्टेशन पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर.
यायला पण ऍक्सेस चांगला आहे.
पूर्ण पार्किंग वगैरे सिटीज एरिया पूर्ण.
खूप सुंदर साडी आहे, मस्त. काय रेंजमध्ये जाते ही साडी?
ह्याचे ही आपल्याला 3500, 20% डिस्काउंट होतील. आता हे बघा, हे पैठणीमध्ये कोपर पैठणी, हे फक्त 4000ला दोन मिळणार आहे. बाकी असं 3500, 3000ची रेंज आहे, पण आता 2000 रुपयाला मिळणार आहे आपल्याला. पूर्ण युनिक पीस. हे सगळे हेवीचे पीस आहे, प्युअरचे पीस.
हळदी साडी, हळदीचा कलर आहे साडी, मस्त.
पूर्ण कोपर पैठणी फक्त 2000ला. आणि हेवीचा पण प्रीमियम कलेक्शन सुद्धा मिळणार आहे इथे, ते सुद्धा 20% डिस्काउंट करून मिळणार आहे.
लाईट पिंक,
आणि जयपूर सिल्कमध्ये पण भरपूर कॉन्सेप्ट आहे, ते की आपल्याला कमी रेटमध्ये मिळणार आहे. ब्लाऊज हेवीमध्ये पाहिजे असेल ते सुद्धा कलेक्शन मिळणार आहे
जयपुरीमध्ये खूप सुंदर.
जयपूरमध्ये.
हे सगळं हँडवर्क स्टोन आहे.
ह्याच्यावर 7000, 8000 ते रेंज असतील, त्याच्यामध्ये 20% डिस्काउंट करून मिळणार आहे. हे पूर्ण हँडवर्कचं काम असतो याच्यावर. आणि असं थोडं वेगळं कलेक्शन पाहिजे असेल तर हा सुद्धा कलेक्शन इथे मिळणार आहे,
भारी, एकदम भारी.
एकदम युनिक कलेक्शन.
आणि एवढं हेवी आणि लाईट वेट आहे. सुंदर टेसल्स पण आहेत, असे भरजरी पदर आहे.
आणि साडीसोबत हे बघा सेला सुद्धा येणार आहे, साडीच्या सेम कॉम्बिनेशन
अच्छा, खूप नवीन आणि ट्रेंडी कन्सेप्ट आहे. अशा साड्या खूप सध्या मार्केटमध्ये मागवल्या
खूप चालतात. आणि हा कपडा पूर्ण ओरिजिनल आहे, सरोजकीचा पूर्ण काम येतो आणि पूर्ण सॉफ्ट सिल्कचं काम आहे. फुल ऑल ओव्हर साडीमध्ये जरीचं काम केलेलं आहे. आणि आपल्याला जर रेडीमेड ब्लाऊज जर पाहिजे असेल तर हे फ्री साईजचे ब्लाऊज आहे, हे सुद्धा प्रीमियम कलेक्शनमध्ये आपल्याला मिळणार आहे. साडीचे सेम बॉर्डरमध्ये युनिक ब्लाऊज पूर्ण म्हणजे स्टिच केलेला आहे, फक्त आपल्याला म्हणजे फ्री साईजचा ब्लाऊज आहे, स्टिच करायचे. बाकी आता तुम्हाला पूर्ण प्रीमियम कलेक्शन आहे. हा
खूपच सुंदर, मस्त.
पल्लूला गोंडे वगैरे, लटकन वगैरे, पूर्ण हेवी पल्लूमध्ये कलेक्शन येणार आहे. हा बघा, हे टाईपचा सुद्धा पूर्ण कांजीवरममध्ये हा कलेक्शन आहे. ब्रॉकेटचा हेवी ब्लाऊज येतो याच्यामध्ये. बघा, पूर्ण प्रीमियम कलेक्शन आहे, ते की आता आपल्याला एकदम कमी रेटमध्ये आपल्या बचतमध्ये मिळणार आहे हे कलेक्शन. हा बघा, एकदम युनिक पीस आहे. आणखी सुद्धा फॅन्सीमध्ये पण भरपूर कलेक्शन आहेत.
कलर कॉम्बिनेशन की पूर्ण लेस बॉर्डर, भारीची हँडवर्कची लेस बॉर्डर आहे कटवर्कमध्ये.
आणि पूर्ण झिगझॅग डिझाईन आहे.
हे मदुराई पेशवाईमध्ये पण भरपूर कलर कॉम्बिनेशन आहेत आपल्याकडे. आणि धर्मावरममध्ये कॉन्सेप्ट पाहिजे असेल तरी भरपूर कॉन्सेप्ट आलेला आहे नवीन आता, ते की मार्केटला म्हणजे मिनिमम हे प्रत्येकजण ते ठेवतच नाही व्हेरायटी, एकदम म्हणजे कमी ब्रांचमध्ये आपल्याला हे कलेक्शन बघायला मिळते. पण हा कलेक्शन मिनिमम ते 22,000 18,000 हे रेंज असते, पण आपल्याकडे 7, 8, 9, 10, 12ची रेंज आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा 20% डिस्काउंट होणार आहे. हा कलेक्शन पूर्ण. आणि फॅन्सीमध्ये पण कलेक्शन आपल्याकडे 1700, 1800, 1500 पासून रेंज सुरुवात होते. तर फॅन्सीमध्ये पण सुद्धा कलेक्शन हा बघू शकता तुम्ही. आता ही 2220ची साडी आहे, हा पूर्ण जिमीचू फॅब्रिकमध्ये हा कलेक्शन आहे.
हां, फॅब्रिक फॅन्सी आहे,
फुल वर्कचं काम येणार आहे 6 मीटर साडीला आणि 2220ची साडी आहे आपल्याला फक्त 1780 रुपयाला मिळणार आहे.
हँडवर्क आहे, बघू शकता.
कलर्स आणि डिझाईन्स भरपूर आहे याच्यामध्ये. आणि थोडं फॅन्सीमध्ये वेगळं पाहिजे असेल तरी सुद्धा कॉन्सेप्ट आहे हा बघा,
म्हणजे अनलिमिटेड कलेक्शन आहे, अनलिमिटेड व्हरायटी आहे.
भरपूर कलेक्शन आहे.
जेवढं बघू तेवढं कमी आहे. पूर्ण शोरूम एक्सप्लोअर करायचं म्हणजे आपल्याला 2 दिवसही पुरणार नाही. एवढं जबरदस्त कलेक्शन.
तर ही काश्मीरी वर्कची साडी फुल वर्कमध्ये,
हां, अच्छा, पूर्ण थ्रेड वर्क आहे याच्यावर, रेशम वर्क आहे.
पूर्ण थ्रेड वर्क येतील
एक नंबर साडी आहे.
याच्यामध्ये. 3,500 4,000 अशी रेंजमध्ये हे क्वालिटीचे साड्या मिळणार आहे आपल्याला. कलर्स भरपूर येतील याच्यामध्ये.
कलर व्हॅरिएशन भरपूर आहे.
फॅन्सीचा कॉन्सेप्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये, बॉर्डर बघा एकदम युनिक बॉर्डर आणि ब्लाऊज आहे ना फुल वर्कमध्ये ब्लाऊज येणार आहे याचे.
युनिक.
हा कलेक्शन बघा फॅन्सीमध्ये, अशा भरपूर फॅन्सीमध्ये कलेक्शन आहे आणि ब्रँड नॉन ब्रँड सर्वच कलेक्शन इथे मिळणार आहेत. आणि ते की याची मिनिमम मार्केटला रेंज असते, हे वाण्याचे ब्रँडेड पीस आहेत, ते की 7,000 8,000 याची रेंज असते. पण आता आपल्याकडे तुम्ही बघू शकता 4,670 म्हणजे फिक्स रेटची साडी आहे, पण आता आपल्याला 20% डिस्काउंट होणार आहे, म्हणजे 3,500 पर्यंत हे साड्या पडतात. पार्टीवेअर कलेक्शन पूर्ण हा कलेक्शन हा रेंजमध्ये आपल्याला कुठेच नाही मिळणार,
आणि सगळं फ्रेश आहे स्टॉक.
सगळे फ्रेश स्टॉक. हा फक्त एक 45 दिवसासाठी ऑफर आहे. आणि याच्यामध्ये भारतीय साड्यामध्ये मी तुम्हाला तसं बोललो की म्हणजे एवढा पॅटर्न ते भारतीय ते 1199 रुपयाला घेऊन जाऊ शकता. आणि याचा ब्लाऊज बघा, ठीक आहे, मिनिमम पण हे ब्लाऊजच वर्क करायला गेलो तर मार्केटला 1000 रुपये 1200 रुपये मिनिमम हे वर्कच लागतात. ते की फॅन्सी पार्टीवेअर साडी आपल्याला फक्त 3500 रुपये रेंजमध्ये हा मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कलेक्शन भरपूर आहे, म्हणजे हे मी सॅम्पल म्हणून हे दाखवतो. याच्यामध्ये डिझाईन्स बघा, भरपूर डिझाईन्स आहे, भरपूर कलर्स कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये, डिझाईन वेगळी वेगळी मिळेल. आणि हे सगळे ब्रँडेड पीस आहे. आता किमोरा, वान्या असं ब्रँडेड पीस येणार आहे.
ब्रँडेड साड्यांवर पण आपल्याला धमाकेदार ऑफर्स आहेत या ठिकाणी.
पूर्ण ऑल ओव्हर शॉपमध्ये कुठली साड्या म्हणजे परचेस केले तर त्याच्यामध्ये आपल्याला फायदा मिळणार आहे.
बरं.
आता हे पश्मिनाची ओरिजिनल जयपूरची साडी आहे, ते की असं तर पश्मिनामध्ये 700-800 पासून मिळतात, पण हे ओरिजिनल कॉपी कुठेच आपल्याला बघायला मिळणार नाही. ते की मार्केटला मिळाले तरी आपण दादरला, बोरिवलीला, ठाण्याला जे कस्टमर इथून लांब जातात आणि आता म्हणजे इथे हे रेटमध्ये जयपूरची ओरिजिनल पश्मिना सिल्क 5000 4000 हे रेंजमध्ये मिळतात.
हां हां.
त्याच्यामध्ये कलेक्शन पूर्ण प्रीमियम कलेक्शन कुठेच नाही.
म्हणजे सगळं प्रीमियम कलेक्शन आहे इथं तर, म्हणजे कुठं जायची गरज नाहीये बाहेर.
आता आम्ही आधी आमची पनवेलला ब्रांच होती, पण सर्व कस्टमरची डिमांड काय होते म्हणजे खोपोली त्यांना खूप लांब पडत होते, म्हणून त्यांच्या डिमांडनुसार आम्ही खोपोलीला इथे केलं आणि त्यांचा खूप चांगला आम्हाला रेस्पॉन्स मिळाला.
हां.
त्याच्या निमित्तच आता आम्ही या ऑफर एक चालू केला आहे आणि दरवर्षाप्रमाणे हे वेळे एकदम युनिक ऑफर चालू केलं आहे. म्हणजे जर कस्टमर आपल्याला सगळ्याला फायदा मिळाला पाहिजे म्हणून 500 रुपयाची खरेदीवरच डायरेक्ट आम्ही पैठणी सुद्धा 499 रुपयाला देणार आहोत. आणि हा फॅन्सी सुद्धा कलेक्शन आहे, याच्यामध्ये सुद्धा 20% डिस्काउंट आपल्याला मिळणार आहे, 50% डिस्काउंट मिळणार आहे. आमची टीम वर्क आहे ते की ब्रांचमध्ये व्हिजिट केल्यानंतर पूर्ण सहकार्य करतील आपल्याला. म्हणजे फॅन्सीमध्ये पण जो कलेक्शन आपल्याला पाहिजे तो सुद्धा मिळणार आहे.
ओके.
आणि हां, आणि म्हणजे हे टाईपच्या सॉफ्टचे साड्या असतात ना, त्यासुद्धा आपल्या इथे म्हणजे आरीवर्क ब्लाऊजमध्ये 4000 4500 ह्या रेंजमध्ये मिळणार आहे.
सर्व्हिस व्यवस्थित आहे. वाव, ही कसली भारी साडी आहे.
ब्लाऊज बघा,
एकदम हेवी वर्कचं ब्लाऊज आहे. 4-4.5 हजार मध्ये ब्लाऊजवर वर्क करायला जातं.
पण साडी सुद्धा मिळणार आहेत.
त्याच किंमत.
आणि नेटेडचे साड्याचा कलेक्शन भरपूर कलेक्शन आहे. म्हणजे नेटमध्ये आता युनिक कलेक्शन, ते अपकमिंग कलेक्शन आहे ना, त्याच्यावर 20% डिस्काउंट आहे, 50% डिस्काउंट आहे, असं वेगळे वेगळे डिस्काउंट आहे. आणि आणखीन तुम्ही ब्रांचमध्ये बघू शकता आता भरपूर तिथे बनारसीचा वेगळा मॅनेज केलेला आहे, पैठणीचा वेगळा केलेला आहे, तसं पण घागरे वगैरे पण मिळणार आहे, ब्रँडेड पीस सुद्धा मिळणार आहे, कॅटलॉगचे पीस. आता हे टाईपचे बॉक्स प्रीमियम पीसेस ते की आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहेत. हा कलेक्शन बघू शकता. आता याची किंमत आहे 3500, ते की आपल्याला हाफ रेटमध्ये मिळणार आहेत. हा कलेक्शन बघू शकता. असं हे सगळं प्रीमियम कलेक्शन आहे. त्यानंतर येथे आता कुठली साडी तुम्ही परचेस केली तर हे सगळे सॅम्पल आहे. आता याची रेंज 4000 आहे तर डायरेक्ट 2000, 5000 असेल तर 2500 रुपयाला.
ओके.
आणि घागरे ब्रायडल लेहंगामध्ये सायडरचा तो पण कलेक्शन भरपूर आहे. आणि पश्मिनाचा साड्याचा कलेक्शन पूर्ण आहे. म्हणजे हा एक टाईपमध्ये पूर्ण आता हे कलेक्शन हा डिपार्टमेंट पूर्ण प्रीमियम कलेक्शन डिपार्टमेंट आहे. आणि लो रेंजचा तो डिपार्टमेंट आहे तो आम्ही एकदम म्हणजे दुसऱ्या एका पूर्ण शिफ्ट केलेला आहे, म्हणजे डिपार्टमेंट वाईज पूर्ण मॅनेज केलेला आहे. आणि तसं तुम्ही एंट्री करणार तर शूटिंग सेटिंग आहे, ड्रेस मटेरियल हे सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि एकदा पुन्हा सांगतो की जे कस्टमर आपल्या इथे सकाळी लवकर 51 कस्टमर येणार आहेत त्यांना 500ची खरेदीवर 2000ची पैठणी डायरेक्ट आपल्याला 499 रुपयाला मिळणार आहे. आणि तसंच भारीची पैठणी आहे, येवला पैठणी, ती पण 3 ते 4000 व्हॅल्यूची साडी आहे, रेट आहे त्याच्यावर, ते की फक्त आपल्याला 1000ची खरेदीवर 1199 रुपयाला मिळणार आहे. आणि तसंच 51 कस्टमर ते लवकर येणार आहेत त्यांना 1000ची खरेदीवर एक पूजा आसन फ्री मिळेल. आणि त्यानंतर 2000ची खरेदीवर एक तर भारीचे ते पेटीकोट असतात जम्बो साईज, ते कुठली आपल्याला साईज घेऊ शकतात, ते की डायरेक्ट आपल्याला एकदम मुफ्त मिळणार आहेत. तर स्क्रीनवर आमचे नंबर आहेत, मुंबईच्या कुठलीही शाखामध्ये तुम्ही व्हिजिट करा आणि हे लाभचा फायदा घ्या. धन्यवाद.